कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड शहरातील सोनाराळी मित्र व महिला मंडळातर्फे भव्यदिव्य घरगुती गणपती सजावट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या घरगुती गणपती सजावट स्पर्धेमध्ये मंडळाच्या सभासदांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालाय. हा प्रतिसाद प्रत्येक कार्यक्रमात आम्हाला लाभो आणि तुमचा आशीर्वाद असेच आम्हाला नवनवीन उपक्रम राबवण्यात मिळो अशी प्रार्थना मंडळातर्फे करण्यात आली आहे. या स्पर्धेचे परीक्षण मंडळाचे अध्यक्ष माननीय वैभव खेडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या स्पर्धेतून 3 विजेते तर 3 उत्तेजनार्थ क्रमांक काढण्यात आले. यामध्ये प्रथम पारितोषिक स्वरूप प्रताप दांडेकर, द्वितीय पारितोषिक लतिका मयूर दांडेकर, तृतीय पारितोषिक राजाभाऊ पुळेकर, तर उत्तेजनार्थ पारितोषिके स्वप्नील वनारे, घननीळ गुहागरकर तसेच गजेंद्र पुळेकर यांना देण्यात आले.